कामठी शहरातील नगर परिषद येथील माजी नगरसेवक दिलीप बांडेबुचे यांच्यावर रात्रीच्या सुमारास घरी जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी तलवार आणि हॉकीनं प्राणघातक हल्ला केला. ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अज्ञात हल्लेखोरांचा तपास सुरू केला आहे.
काल रात्री 10 ते 11च्या दरम्यान दिलीप बांडेबुचे हे पूर्व नगरसेवक हे जिम बंद करून घरी चालले होते. त्यावेळेस नेहरू नगर मोंढा भागात त्यांच्यावर 8 ते 9 लोकांनी हल्ला केला होता. फिर्यादीचे असे म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्यावर हॉकी स्टिक आणि तलवारीने हल्ला केलेला आहे. जखमींना आम्ही हॉस्पिटलला भेटलो तेव्हा जखमा पाहिल्या आम्ही, त्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चालू आहे. पथक मी रवाना केलेला आहे. आरोपी आम्ही तात्काळ अटक करत आहोत.
जिम बंद केलं. जिम बंद करून घरी जायला निघालो. जिमच्या आणि माझ्या घराच्या मध्यंतरी त्यांनी अचानकपणे माझ्यावरती हमला बोलला. 10 ते 15 लोक होते. काही जणांजवळ तलवार, चाकू, लाठ्या काठ्या आणि घेऊन असं माझ्यावरती हमला केला. माझ्या डोक्यावरती तलवार मारली, पायावरती राड वगैरे, हाकी वगैरे मारली. मग मी तिथे अनकॉन्शियस झालो. माझे ओरडलो तर माझी पत्नी वगैरे याची माझ्या घरा आजूबाजूचे आले तर पळाले.